दुबईतील अल मक्तूम इंटरनॅशनल विमानतळावर आयोजित या भव्य एअर शोमध्ये दोनशेहून अधिक विमाने सहभागी झाली होती आणि आज दुपारी दोन वाजून दहाच्या सुमारास तेजस विमानाने निम्न उंचीवरून रोल मॅन्युव्हर करत असताना नियंत्रण गमावले आणि विमान थेट जमिनीवर कोसळले आणि लगेचच ज्वाला आणि काळ्या धुराचा स्फोटात बदलले आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार विमानाने अनेकदा शो साईट्सवरून उड्डाण केले होते, पण शेवटच्या मिनिटात ते खाली कोसळले आणि आगी आणि धुराच्या ढगाने संपूर्ण क्षेत्र व्यापले आणि तात्काळ उड्डाण प्रदर्शनास थांबवण्यात आले आणि या अपघातात विमानाचे एकमेव पायलट गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला असल्याचं सांगत आहेत. आता भारतीय हवाई दलाने अधिकृत निवेदन जारी करून सांगितले की तेजस विमान प्रदर्शन दरम्यान अपघातग्रस्त झाले आणि पायलटला जीवघेण्या जखमामुळे मृत्यू झाला. हवाई दल या कुटुंबासोबत उभे आहे आणि शोक संदेश व्यक्त करत आहे. आणि दुबई मीडियाच्या म्हणण्यानुसार ही घटना शो साईट्सवर सुमारे एक पॉईंट सहा किलोमीटर अंतरावर घडली होती आणि अग्निशमन दल आणि आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी पोहोचले आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवले आहे असं सांगण्यात येत आहे.